आम्ही जेलमध्ये गेलोय, तुम्ही गेले, आम्ही रस्त्यावर लढाई लढलो, तुम्ही लढले, आम्ही ठोकले, तुम्ही ठोकले, परंतु चालायचं कुठपर्यंत? माझ्या भावांनी, माझ्या समाजाने कुठपर्यंत अंगावर गुन्हे घ्यायचे आणि कुठपर्यंत ते सोसायचं? असं जर चालत राहिलं तर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा सुटेल का? आमच्या नगर जिल्ह्यातल्या कोपर्डी घटनेचा सुद्धा निकाल लागून बरेच वर्ष झाले, परंतु कोपर्डीतील भगिनीला आतापर्यंत न्याय काय मिळाला? अशी परिस्थिती कुठेतरी गरीब मराठ्यांची होत चालली. खरं तर प्रस्थापित मराठ्यांनी विस्थापित मराठ्यांना न्याय देणं गरजेचं आहे. एवढे आमदार खासदार मराठा समाजाचे मंत्री संत्री असून सुद्धा मराठा समाजाला न्याय मिळत नाही. दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्या वाढत चालल्या आहेत. शेतीमालाला हमी भाव नाही. दूध धंदा प्रमुख आहे शेतकऱ्याचा, त्या दूध धंद्याला सुद्धा भाव नाही. दुधाचे दर गडीत वर जातात, गडीत खाली येतात, पिळणारा दबून जातो. गायचे दर खाली येतात, वर जातात. चाऱ्याचे प्रमाण, चाऱ्याची परिस्थिती तशीच, चाऱ्याचा सुद्धा भाव जास्त वाढलेले आहे, कांद्याचे भाव वाढले आहेत. पण गरीब शेतकरी करणार काय? ही परिस्थिती. आज शिक्षण होऊन सुद्धा मराठा समाजातल्या तरुणांना बेरोजगारीचं जीवन जगावं लागत आहे. 35-40 वय होऊन सुद्धा मराठा समाजाच्या मुलांचे लग्न नाही, कारण तर नोकरी नाही. शेती भरपूर, मात्र नोकरी नाही. त्यामुळे शेतकऱ्याबरोबर मराठा समाजाची मुलगी सुद्धा लग्न करायला तयार नाही. अशी परिस्थिती मराठा समाजाची दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मग मराठा समाजाचा इतिहास सांगायचा की वर्तमान काळावर बोलायचं हे आपण पहिलं ठरवलं पाहिजे. इतिहासामध्ये बरेच बरेच मुद्दे आहेत. इतिहासावर चर्चा करणारे भरपूर आहेत, व्याख्याते म्हणून स्वतःला म्हणून घेणारे भरपूर आहेत. मात्र इतिहासावर बोलण्यापेक्षा आजच्या सध्याच्या परिस्थितीवर वर्तमान काळावर बोला.